नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. गव्हर्मेंट जॉब अपडेट या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ येथे ST महामंडळमध्ये भरती सुरू झालेली आहे. 234 असे पदं भरली जाणार आहेत आणि ती कोणत्या कोणत्या टाईपची आहे, कसा अर्ज करायचा आहे, बघूया आपण ही माहिती पूर्ण व्हिडिओमध्ये बघू. हे परिपत्रक पहिले तर आलेलं आहे, तुम्ही बघू शकता 3/2/26 या रोजी. त्याचप्रमाणे विभाग नाशिक येथून हा परिपत्रक आलेला आहे. 2026साठी ही भरती आहे. जाहिरात देण्याचं नमूद असं आहे की ITI उत्तीर्ण व्हॅकेशन इंजिनियर या पदासाठी ही भरती घेण्यात येत आहे. वहीत नमुन्यात तुम्ही अर्ज करावा. याप्रमाणेच हे पदं असे आहेत की पदाचं नाव आहे बघा, अभियांत्रिकी पदवीधर. त्याचप्रमाणे याचे 14 पदं आहेत आणि वयोमर्यादा तेथे आहे 14 वर्षापेक्षा कमी नसा, पण वेगवेगळी दिलेली आहे. आता ह्या पदासाठी तुमची अभियांत्रिकी पदवीधरमध्ये 14 पदं दिलेली आहेत. त्याचप्रमाणे बघू शकता मेकॅनिकल मोटर व्हायकलमध्ये 30 पदं आहेत. त्याचं वयही सेम आहे, 14 वर्षापेक्षा कमी नसावा आणि 30 वर्षापेक्षा जास्त नसावा. यामध्ये तुम्हाला ट्रेनिंग दिली जाणार आहे एका वर्षाची आणि ट्रेनिंगमध्येच तुम्हाला वेतन देखील दिले गेलेले आहे. तुम्ही बघू शकता 12,516 रुपये तुम्हाला वेतन पडणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, पुढची भरती आहे मेकॅनिकल मोटर व्हायकल, हे बघा, आणि 30 पदं आहेत. याप्रमाणेच वयोमर्यादा पण 30 आहे. 23/2/26 ही शेवटची तारीख आहे. पुढील माहिती अशी आहे मित्रांनो, शीट मेटल वर्कर, यामध्येही शीट मेटल वर्कर भरले जाणार आहेत 20 पदं. 20 पदामध्ये तुम्ही बघू शकता हे शीट मेटल वर्कर 20 पदं आणि 23/2 लास्ट तारीख आहे. वेतन पण इथं 12,516 रुपये आहे. त्याचप्रमाणे पुढील पद आहे बघा, mechanical auto electrical and electrician. त्याचप्रमाणे यामध्ये देखील 15 पदे भरली जाणार आहेत. तुम्ही बघू शकता 12,516 रुपये वेतन दिले जाणार आहे. 23/2 लास्ट तारीख आहे. याप्रमाणे पूर्ण पदं आहेत. टोटल 234 पदं आहेत. नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, पुढील माहिती तुम्हाला लवकर मिळेल यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे व्हिडिओ लवकर येईल. पदाची संख्या आहे बघा, वेल्डरसाठी भरती होणार आहे आणि यामध्ये देखील 15 पदं आहेत. एका वर्षाचं शिक्षण आहे, यामध्येच तुम्हाला पेमेंट आहे आणि ITI trained welder हा डिप्लोमा झालेला पाहिजे आणि 10वी उत्तीर्ण पाहिजे. त्याचप्रमाणे 23/2/26 रोजी तुमचं वय 14पेक्षा कमी नसावे आणि 30पेक्षा जास्त नसावे.
पुढील भरती अशी आहे मित्रांनो, पेंटर म्हणजे जनरल, 10 पदं आहेत. यासाठी 10 पदासाठी अर्ज मागवले गेलेले आहे आणि त्याचप्रमाणे 10वी उत्तीर्ण असावा, ITI painter हा डिप्लोमा पाहिजे. 23/2पर्यंत फॉर्म भरा. पुढचे पद आहे मेकॅनिकल डिझेल. यामध्ये पण 30 पदं आहेत. तुम्ही बघू शकता, एका वर्षाचं तुम्हाला शिक्षण कालावधी आहे. 12,516 रुपये तुम्हाला पेमेंट पडणार आहे. वयोमर्यादा सेम आहे. पुढील भरती आहे मित्रांनो, इलेक्ट्रॉनिक्स अँड मेकॅनिकल. तुम्ही बघू शकता, यामध्ये पूर्ण टोटल 15 पदे दिलेली आहे. एका वर्षाची तीच तुम्हाला ट्रेनिंग कालावधी आहे. 12,516 पेमेंट आहे आणि 23/2 लास्ट तारीख आहे. आणि पुढील पद आहे बघा, नववं पद आहे mechanic refrigeration and air condition. यामध्ये पण तुमचं 10 पदं आहेत. 10 पदासाठी अर्ज मागवल्या गेलेला आहे. ITI train mechanical पाहिजे, SSC 10वी पूर्ण पाहिजे. आणि तुम्हाला काही अडचण आल्यास तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला पूर्ण PDF दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही बघून घ्या. पूर्ण माहिती घेऊन मगच अर्ज करा. पुढील पद आहे इलेक्ट्रिशियन. पदाची संख्या आहे 40. याची इलेक्ट्रिशियनची पदाची संख्या जास्त आहे मित्रांनो. सर्वांपर्यंत व्हिडिओ पोहोचा, कुणाला ना कुणाला त्याचा नक्कीच फायदा होईल. याचप्रमाणे 23/2 लास्ट तारीख आहे. 12,516 रुपये तुम्हाला वेतन दिल्या जाणार आहे. त्याचप्रमाणे पुढचं आहे पद फिटर. फिटरचे 20 पद आहेत आणि सेम सर्व आहे. त्याचप्रमाणे SSC 10वी पाहिजे आणि तुमचं 23/2 लास्ट डेट आहे आणि 14 वर्षापेक्षा वय कमी नसावं. याप्रमाणे पूर्ण पदासाठी सेम वय दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याचप्रमाणे आहे आता पुढील पद टर्नर फिटर. हे बघा, टर्नर 10 पदं आहेत आणि सेम 10वी पास पाहिजे. पुढील पद आहे बघू शकता कार्पेंटर. याचे 5 पदं आहेत. हेच एका वर्षाची ट्रेनिंग आहे. तुम्हाला पेमेंट पण दिल्या जाणार आहे आणि 23/2 लास्ट तारीख आहे. याप्रमाणे पूर्ण पदं आहेत. 13 टाईपचे पदं भरले जाणार आहेत. याच्यामध्ये मी तुम्हाला सर्व पदं सांगितली, किती संख्या आहे ते सांगितली. सर्व मिळून टोटल 234 पदं भरले जाणार आहेत. नक्कीच तुम्ही अर्ज करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शिकाऊ उमेदवारासाठी महत्त्वाच्या काही सूचना आहेत. तुम्ही बघू शकता की या पदासाठी तुम्हाला अर्ज भरायचा आहे. त्यानुसारच तुम्हाला सुट्टीचा दिवस सोडून कामकाजाच्या दिवशीच अर्ज करायचा आहे. 11 ते 1 या वेळेमध्ये 23/2/26 यापर्यंत तुम्हाला मोफत मिळतील. त्याचप्रमाणे 500 रुपये खुल्या प्रवर्गासाठी 500 रुपये फी आहे आणि एकूण 590. मागासवर्गीयांसाठी ₹250 आहे आणि ST असे एकूण 215 असं राहील. RTGS NEFTद्वारे भरणा करायची आहे. UTR number अर्जासोबत जोडावा. उमेदवाराची भरलेली प्रक्रिया शुल्क कोणतीही कारणास्तव परत मिळणार नाही. ही तुम्हाला महत्त्वाची माहिती आहे. त्यांनी जे बँक अकाउंट वगैरे दिलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्ही भरणा करावा. त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता, इथं तुम्हाला मोबाईल हे खाते क्रमांक पण दिलेला आहे. याप्रमाणे तुम्हाला पूर्ण माहिती आहे. पूर्ण PDF आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन लिंकमध्ये दिलेली आहे आणि ही मित्रांनो माहिती सत्य असून गरजूपर्यंत ही माहिती पूर्ण पोहोचवा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.